साहेब काही दिवसांपूर्वी शिवजयंतीचा कार्यक्रम झाला त्यामध्ये आयोजन पर्यटन सांस्कृतिक विभागाने केलं त्याबाबत अनेक लोकांनी नाराजी व्यक्त केली त्या कार्यक्रमात जवळ अनेक लोकांनी पाठी फिरवली जे काही क्रीडा असे आणले होते ते गल्लावरू होते लुटमार करणारे होते असे देखील आरोप झाले तुम्ही कसं पाहता पर्यटन संचालनाचा हेतू चांगला होता पण त्यांनी जे कार्य केले ज्या पद्धतीने स्थानिक लोकप्रतिनिधीला बाकीच्या विश्वास केलं काढायला पाहिजे तसं त्यांनी काही केलेलं नाही तिथं नेमके काय करणार आहे लोकांना काय आवडू शकतं कशा पद्धतीने करणार आहे शिवलेरी म्हटल्यानंतर आणि शिवभक्त जर तिथे येत असेल तर ते, ते शिवभक्तांना जे काही येईल हे पैशाच्या स्वरूपात कुठल्याच प्रकारे मोडू शकत मोडू शकणार नाही करायचं असेल तर मोफत करा अल्पदरात करा अन्यथा ते नाही केलं तरी तर इतर पण व्यवसाय येऊन तिथे करू शकतो शिवजयंतीच्या पर्यटन संचालनाने ठेवलेले करवणुकीचे कार्यक्रम अत्यंत सुमार गरजेचे होते त्यांनी जो पैसा खर्च केलाय आणि त्या बदल्यात त्यांनी जे काही हे दाखवले त्याची निश्चित तसरी चौकशीच व्हायला पाहिजे याचं पत्र मी सुद्धा दिलेलं आहे जर टेंडर काढलं हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा दादरकडे जाऊन मी मीटिंग घेतली आणि त्यानंतरही तुम्हाला सगळ्या विश्वासात येऊन कुठे कुठले कार्यक्रम ठेवायचे असं त्यांनी जेव्हा सांगितलं त्याच्यानंतर ज्याला कॉन्ट्रॅक्ट मिळालं तो त्याच्या पद्धतीने पुढं चालत राहिला आणि त्यातही तेवढ्या ज्या घरात एक दुःखद घटना घडल्या म्हणून मला तिथं जास्त लक्ष किंवा मी जरी नसतो ते इतर पक्षाचे नेते या सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढं जसं जायला पाहिजे तसं त्यांनी केलेलं नाही म्हणून तशी शिवभक्तची नाराजी जुन्नर तालुक्याचा शिवजन्मभूमीचा मी आमदार आहे माझीही ती नाराजी आहेच ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा